मित्रांनो नमस्कार. शेतकऱ्यांची कापूस कोंडी काही सुटायला तयार नाही. जवळजवळ आता 2 ते 2.5 महिने झाले कापूस निघून, तरी कापसाचे दर स्थिर आहे मित्रांनो. कुठल्याही प्रकारची दरामध्ये वाढ होताना दिसत नाही आहे आणि यामध्ये कापसाचा लागलेला खर्च सुद्धा निघत नाही आहे. त्यामुळे शेतकरी राजा चांगलाच हवालदिल झालेला आहे. सध्या देशभरामध्ये कापसाचे दर MSPच्या आसपास घुटमळत आहेत. दर MSPपेक्षा कमी होऊ नये यासाठी CCI आणि कापूस पणन महासंघाने मोठ्या प्रमाणात कापूस खरेदी करणे आवश्यक आहे. पण त्याउलट मित्रांनो, कापूस खरेदी वाढवण्याकडे CCI दुर्लक्ष करीत असून कापूस खरेदीसाठी केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाने पणन महासंघाला सब एजंट म्हणून शनिवारी दिनांक 6 जानेवारी अधिकृत परवानगी दिलेली आहे. परंतु तांत्रिक कारणामुळे पणन महासंघाला कापूस खरेदी सुरू करण्यासाठी किमान 1.5 महिना तरी लागणार आहे. केंद्र सरकारने चालू हंगामासाठी लांब धाग्याच्या कापसासाठी MSP प्रति क्विंटल 7,020 रुपये जाहीर केलेली आहे. सध्या देशभरातील बाजारात कापसाचे सरासरी दर प्रति क्विंटल 6,200 ते 7,500 रुपये इतके आहे मित्रांनो. आणि त्यामध्ये अवकाळी पावसामुळे फटका बसलेल्या ओला झालेल्या कापसामुळे तर 7,200 रुपयेपर्यंत सुद्धा बाजारभाव या ठिकाणी मिळत नाही आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये कापसाचे दर सध्या प्रति क्विंटल 6,500 ते 7,200 रुपये इतका कापसाला सध्याचा बाजारभाव मिळत आहे. त्याचबरोबर कापसाचे दर MSPपेक्षा कमी होऊ नये, तसेच बाजारात स्पर्धा निर्माण करण्यासाठी CCI आणि पणन महासंघाने तातडीने कापूस खरेदी केंद्र सुरू करणे आणि खरेदीला वेग देणे अत्यावश्यक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, काही ठिकाणी CCIची खरेदी सुरू झालेली आहे, परंतु मोठ्या प्रमाणात CCIकडून कापूस खरेदी करणेही आवश्यक आहे. तर ही होती मित्रांनो एक महत्त्वाची कापूस बाजारभावासंबंधीची अपडेट. त्याचबरोबर अशाच नवनवीन अपडेटसाठी शेतमालाचे बाजारभाव हवामान अंदाजासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.